विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात संत गाडगेबाबा बारा बलुतेदार विकास महामंडळ स्थापन करण्याची घोषणा करण्यात आली होती. आज बारा बलुतेदारांच्या संघटनेच्या वतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं त्यांच्या वर्षा या निवासस्थानी पुष्पगुच्छ देऊन आभार मानण्यात आले. तसंच महामंडळाच्या माध्यमातून बारा बलुतेदारांना न्याय दिल्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं.
सोबत होते. तसेच हे बारा बलुतेदार खूप अतिशय मेहनती, कष्टाळू आहेत आणि म्हणून राज्य सरकारने देखील बारा बलुतेदारांसाठी एक त्यांच्या उत्कर्षासाठी, त्यांच्या उन्नतीसाठी महामंडळ केलेलं आहे. मला वाटतं याच्यामध्ये या महामंडळाच्या माध्यमातून यांना अनेक ज्या काही सोयी सवलती आहेत त्या मिळतील आणि त्यांचा उत्कर्ष होईल. याचबरोबर आपण आपले जीवा महाले यांचं प्रतापगडाच्या पायथ्याशी एक स्मारक करण्याचा देखील निर्णय घेतला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत त्यांनी जीवाला जीव दिला, अशा जीवा महाले महालांचा पण आपण स्मारक प्रतापगडाच्या पायथ्याशी करतोय. अनेक भटक्या विमुक्त जातींसाठी आपण अनेक योजना देखील केलेल्या आहेत, छोटी छोटी महामंडळं केलेली आहेत. या महामंडळांच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला न्याय मिळेल आणि हे सरकार गोरगरीब जनतेचं आहे, सर्वसामान्यांचं आहे, सर्व समाजाला सोबत घेऊन जाणार आहे. त्यामुळे नक्कीच या राज्य सरकारच्या या निर्णयामुळे या सर्वांना न्याय मिळेल.